नुसते रोज नवीन कपडे घालून, हातात हात देऊन व बैठका घेऊन मतदारसंघाचा विकास होत नसतो, बंडू नाना ढवळे. शक्तीपीठ महामार्गाबाबत आम्ही पहिल्यापासूनच आग्रही होतो. आमची मुख्यमंत्री सोबत बैठक झाली होती. कुठे 2 कोटी आणि कुठे 17 कोटी, काही फरक आहे का नाही? बंडू नाना ढवळे. सोलापूर जिल्ह्यासाठी अतिशय महत्वाचा प्रकल्प असलेल्या शक्तीपीठ महामार्गाबाबत रोज नवनवीन घडामोडी घडत असताना एकीकडे हा महामार्ग पूर्वी मोहोळ, पंढरपूर, सांगोला या मार्गे वळवण्यात आला होता. आता पुन्हा नव्याने हा महामार्ग बार्शी, वैराग, करमाळाकडील काही भाग व माढा मतदारसंघातील काही गावांमधून जाणार आहे. याबाबत रोज नवनवीन घडामोडी घडत असून हा मतदारसंघ माढा विधानसभा मतदारसंघातून जात असल्यामुळे यासाठी आजी माजी आमदारांमध्ये श्रेयवाद सुरू झालाय. एकीकडे विद्यमान राष्ट्रवादीचे आमदार विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमॅन अभिजित आबा पाटील, तर दुसरीकडे माजी आमदार बबनदादा शिंदे व रणजित भैया शिंदे यांच्यामध्ये समर्थकांमध्ये जोरदार कलगीतुरा रंगलाय. एकीकडे विद्यमान आमदार यांचे समर्थक सांगत आहेत की हा शक्तीपीठ महामार्ग माढा मतदारसंघातून वळवण्यासाठी अभिजित आबा पाटील यांनी प्रयत्न केले आहे, तर दुसरीकडे माजी आमदार बबनदादा शिंदे यांनी समर्थकांकडून सोशल मीडियावर एक पत्र व्हायरल करण्यात येते. ते पत्र 2025 सालातील मे महिन्यातील असून त्यासाठी त्यांच्या समर्थकांकडून विद्यमान आमदार अभिजित आबा पाटील यांच्या बाबतही बोलल्या जाते. या बाबतीत आम्ही विद्यमान आमदार अभिजित आबा पाटील यांचे स्वीय सहाय्यकांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता तो संपर्क होऊ शकला नाही. दोनही बाजूकडून जरी शक्तीपीठ महामार्गासाठी श्रेय घेण्याची वाटचाल सुरू असली तरी एकंदरीत हा शक्तीपीठ महामार्ग माढा तालुक्यातून जात असल्यामुळे या गोरगरीब शेतकऱ्यांच्या जमिनी यासाठी भूसंपादित होणार आहेत आणि त्या सर्व शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आनंदाचे वातावरण यामुळे पाहायला मिळत आहे.
धपका त्यांचा सगळ्या राज्यात धपका धपका किंग म्हणून आबाची ओळख आहे हो. मला आबाचं किविलपणा वाटतो. आबा, तुम्ही खुद्द पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की मी माझी मुळी, माझा बघा तुम्ही कारखाना चालू झाला आणि माझ्या मुळीच्या टाकायच्या दिवशी मी पहिले सगळे पैसे देतो, मुळी टाकतो म्हणून सांगितलं होतं. आणि ही मुळी टाकायच्या आधी सुद्धा तुम्ही आबा की तुम्ही तुमच्या रेस्ट हाऊसला का कुठं तुम्ही तुम्ही टी शर्टवर तुमची मुलाखत झाली, ही सगळी मुलाखत ऐकलेली आहे. त्या दिवशी तुम्ही सांगितलं होतं की मी विठ्ठलची कारखान्याची सगळे पैसे 35 पैसे देईन तेव्हा मुळी टाकील म्हणून सांगितलं. आबा, फक्त एवढ्या प्रश्नाचं तुम्ही उत्तर द्या. बाकीच्यानं बबनदादाने किती दिलं, परिचारक मालकानं किती दिलं, तालुक्यानं किती दिलं, ही जनतेला माहीत होतो. ही देणार नाहीत म्हणून तर तुम्हाला निवडून दिले लोकांनी. आम्ही स्पष्ट सांगतो तुम्हाला, हे 3500 देणार नाहीत म्हणून तर तुम्हाला निवडून दिले. तुम्ही 3500 दिले तर तुम्ही 3500 जिल्हा परिषदेच्या आधी द्या, नाही तर तुम्हाला जनता भुईसपाट केल्याशिवाय राहणार नाही.
ओके.
झालं नाही. आम्ही वारंवार सांगत होतो की आदरणीय संजय मामा असतील, आदरणीय दादा असतील, यांनी काम मंजूर करून नारळ त्याचा फोडला होता, त्याची टेंडर झाली. मला आमदार साहेबाचं एवढं मोठं अपयश त्यांचं आहे की जे टेंडर झाले ती कामं करावं. या माढा तालुक्यामधनं बेंडशीच्या खात्याकडनं कामं केलेली आहेत, बबनदादांनी कामं मंजूर केलेली आहेत. माझ्या बेंबळे मतदारसंघामध्ये माळेगावचा रस्ता मंजूर झालेला आहे. एक वर्ष झालं की अजून काम चालू झालेलं नाही, ठेकेदारानं चालू केलेलं नाही. आबानं किमान महागली झालेली कामं तरी चालू करा. एक वर्ष झालं माणूस त्या खड्ड्यातनं जातोय. तुम्ही असं सांगितलं होतं विधानसभेच्या निवडणुकीत की मी या तालुक्यामध्ये एक पाटी सुद्धा मुरमाई टाकणार, सगळे कॉन्क्रीटचे रस्ते करणार आहे म्हणून सांगितलं होतं. तुम्ही अजूनही व्हिडिओ काढून बघा आबांच्या, मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही. माझं प्रामाणिक त्यांना एकच मत आहे की तुम्ही जसं बोललाय तसं वागा. तुम्ही लोकांना कॉन्क्रीटचे रस्ते कधी करून देणार आहे हा माझा प्रश्न तुम्हाला. जी कामं मंजूर आहेत ती कामं अजून झाली नाही, त्या कामाचा कधी तुम्ही सोडवणूक करणार आहे? आणि तुम्ही एवढं तुम्ही सांगताय की मी तालुक्यातल्या लोकांचे जे प्रश्न सोडवतोय, काय सोडवताय ह्याचा आम्हाला उत्तर द्यावा जनतेला.
शेवटचा प्रश्न, आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. तालुक्याची राजकीय परिस्थिती समसमान थोडी संमिश्र आहे. काय होईल? आमदार अभिजित आबा पाटील यांना लोक कौल देतील का? जसं विधानसभेला लोकांनी माढा तालुक्यातील असू दे किंवा पंढरपूर तालुक्यातील लोकांनी असू दे, चांगल्या पद्धतीनं मतदान करून त्यांना विजयी केलं, तशी काय परिस्थिती होईल का? का रणजितभाई आणि माजी आमदार बबनदादा शिंदेच्या पाठीमागे जनता राहील?
सगळ्यात महत्वाचं, आमदारकीला त्यांना लोकांनी यश दिलंय. काही लोकांना याच्यापेक्षा सुद्धा मोठा विकास करायचा होता म्हणून अभिजित आबाला मतं दिली ती. एक वर्षामध्ये लोक त्यांनी किती विकास केलाय, किती कामं केली ती, याचा सगळा हिशोब घेतला लोकांनी आता. आणि त्यांनी शक्तिपीठाचा कसं काय गाजावाजा करून चालत, मग ह्या सगळ्या गोष्टीचा विचार कुठंतरी आबाने केला पाहिजे की आपण जेवढे प्रश्न मांडल्यात त्या प्रश्नाची किती प्रश्न आपले त्या प्रश्नाची सोडवणूक झाली, त्या गोष्टीची प्रामुख्याने विचार केला पाहिजे. केळी संशोधनाचा तुम्ही एवढा प्रश्न उचलून धरला, वर्षामध्ये काय केलं तुम्ही केळी संशोधनासाठी शेतकऱ्यासाठी, ह्याचा एक तुम्ही उल्लेख करायला पाहिजे. तुम्ही पर्यटनात सांगितलं, पर्यटनाचं टेंडर झालं साहेब, टेंडर झालेला असून सुद्धा अजून एक रुपयाचं सुद्धा काम चालू झालं नाही. एक वर्षामध्ये आमदार झोपलेत का जागे आहेत हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी विचारलं पाहिजे काय झालं या गोष्टीचं.
स्थानिक रोजच्या खूप अडचणी आहेत, रोजचे खूप प्रश्न आहेत, नागरिकांच्या खूप अडचणी आहेत. माढा, टेंभुर्णी, मोडणी किंवा पंढरपूर तालुक्यातील 42 गाव यामध्ये खूप मोठे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, विजेचे प्रश्न आहेत. ते प्रश्न सोडून कुठंतरी भरकटण्याचा, जनतेला भरकटण्याचा प्रयत्न होतोय असं वाटतंय तुम्हाला?
नाही नाही नाही, माझा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की शेतकऱ्याच्या अनेक अडचणी आहेत त्या. आता डीपीडीसीतून त्यांनी शेतकऱ्यांना डीपी किती दिले त्यांनी सांगावं.
शेतकरी विजेचा प्रश्न मोठा सध्या गाजतोय ना.
त्यांनी सांगावं मी डीपीडीसीतून शेतकऱ्यांना एवढ्या डीपी मंजूर करून दिले ते. माननीय रणजित भाई यांनी यादी पालकमंत्र्याच्या माध्यमातून केलेली, आम्ही यादी जाहीर करतो. आमदारची यादीपेक्षा आमची यादी मोठी आहे.
या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे आपण. आपण हातात हात दिला आणि लोकांना 500 जणांना रोज रामराम घातला म्हणजे काय तुम्ही आमदार होऊ शकता? ही सगळी गोष्ट तर बघितली सगळ्या तालुक्यानं. माझा त्याच्याबद्दल तुमचा मनात तुमचा चांगलपणा आहे, तुमचा स्वभाव चांगला आहे, हे आम्ही मान्य करू ना. पण तुम्ही किती दिवस आमच्या हातात हात देणार आहे? किती दिवस आम्हाला गोड बोलणार आहे? तुम्ही विकासाच्या दृष्टिकोनातनं या तालुक्यातल्या जनतेच्या प्रश्नाशी तुम्ही कधी भिडणार आहे? तुम्ही एवढं सगळं म्हणता की आम्ही एवढं केलं तेवढं केलं. माझा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, तुम्ही सांगितलं होतं विधानसभेच्या भाषणामध्ये की मी एवढं मोठं उजनी धरण आपल्या माढा तालुक्यात आहे आणि मग ह्या तहसीलमध्ये मुतारी नाही म्हणून सांगितलं होतं. एक वर्ष झालं. मी परवा माढ्याच्या तहसील ऑफिसमध्ये गेलो, मुतारी हुडकायचो नवी कुठं आहे, मला मुतारीच गवली नाही अजून. मला आम्हाला विचारायचंय, एक वर्ष झालं तुम्ही मुतारीचं बांधकाम करू शकला नाही, पण तुम्ही शक्तिपीठाचं कसं काय करू शकता?
जे त्यांच्याकडून वारंवार सांगण्यात येते की माढा मतदारसंघासाठी मोठ्या प्रमाणात निधी आणला गेला आहे, बरीच कामं केली गेलेली आहेत. मी सातत्यानं विधान भवनामध्ये तिन्ही अधिवेशनामध्ये त्यासाठी प्रश्न मांडतोय. काय याबाबत काय खुलासा करताल तुम्ही की बाबा आमदार बबनदादा शिंदेंनी, माझ्या आमदार बबनदादा शिंदेंनी 30 वर्षामधला जो बॅकलॉग होता तो पूर्णपणे भरून काढण्याचा ते प्रयत्न करतील का?
मी तुम्हाला सांगतो, मला पुढचं माहीत नाही. मला एक वर्षाचा बोलायचा अधिकार आहे, कारण पुढं आबांनी काम केलं त्यांचं अभिनंदनच आहे. ज्या कामाला या तालुक्यासाठी निधी आणला त्यांचं आम्ही स्वागत करणार. आम्ही जरी विरोधक असलो तरी सुद्धा त्यांनी निधी आणलेला आम्ही कधी म्हणणार नाही की निधी आणला नाही. त्यांनी डीपीडीसीतून काय निधी आणलाय, मी तुम्हाला माझ्या मोठ्यापणानं सांगितलं की आबांना निधी आणलाय. परंतु 2 कोटीची यादी कुठं भैयासाहेबाची, 12-13 कोटीची कुठं, हा फरक तुम्हाला बघायला मिळतोय. हा फरक त्यांच्यात तुम्हाला दिसून येतोय. आणि शक्तिपीठाचा फार मोठा विषय आहे. मुख्यमंत्र्यांना त्यांचं ऐकावं, पालकमंत्र्यांना त्यांचं ऐकावं. त्यांना अजून तालुक्यासाठी साधा एक त्या पद्धतीने होतं. आणि ह्या सगळा विकास व्हावा आणि ही सगळी लोक चांगल्या रस्त्याला जोडावी, ही भूमिका माजी आमदार आदरणीय बबनदादा शिंदे यांची होती. ही विषय दादांनी 6 तारखेला 2025ला दादांनी पत्र दिलेलं आहे. मुख्यमंत्री साहेबांना 6/5/2025ला ही पत्र दिलं की माझ्या मतदारसंघातून ह्या शक्तिपीठ महामार्ग जावा आणि तालुक्याचा, सोलापूर जिल्ह्याचा विकास व्हावा.
पण विरोधकांकडून तर असं सांगण्यात येत आहे की हा शक्तिपीठ महामार्ग हा माझ्या प्रयत्नामुळे होतोय, मी सातत्यानं एक वर्ष झाल्यासाठी पाठपुरावा करतोय. करकंब असू दे, टेंभुर्णी असू दे किंवा माढा तालुक्यात अनेक गावं असू दे, तिकडून वळण्यासाठी मी सातत्यानं पाठपुरावा केला आहे. काय म्हणणं आहे तुमच्या याबाबत?
मला आमदार साहेबांना माझी विनंती आहे की आपला एक वर्षाचा कालावधी झाला आमदारकीचा. एक वर्ष आपण आमदारकीचं काम या तालुक्यामध्ये केलं. फार मोठ्या प्रमाणावर तुम्ही विधानसभेमध्ये या तालुक्यातले, राज्याचे महत्वाकांक्षी प्रश्न मांडले. तुमचा बोलबाला झाला. आम्हाला असं वाटलं होतं की एवढे मोठे प्रश्न विधानसभेमध्ये मांडल्यानंतर तालुक्यामध्ये विकासाची कामं एवढी येतील की ती कधीच संपणार नाहीत, एवढा पैसा निधी येईल, एवढं सगळं होईल, आम्हाला अशी अपेक्षा होती. एक रुपया सुद्धा एक वर्षामध्ये निधी आला नाही. आता डीपीडीसीतून कुठंतरी 1-2 कोटीची यादी त्यांची आली, ते आम्ही बघितलं. आणि एकीकडं माननीय रणजितभाई शिंदेंनी जवळजवळ 10-15 कोटीची कामं पालकमंत्र्याच्या माध्यमातून या तालुक्यातल्या जनतेला आणली. म्हणजे आमदार कोण हा असा प्रश्न जनतेला पडलाय. निधी कोण आणतो? आमदार आणायचा असतो. माननीय रणजितभाई शिंदे यांनी पालकमंत्र्याकडनं, मुख्यमंत्र्याकडनं या सगळ्या मंडळीला त्यांना तालुक्यातल्या अडचणी सांगून, माढा असू द्या, माळशिरस असू द्या, पंढरपूर असू द्या, या सगळ्या भागाला निधी द्यायचं काम केलं. आणि शक्तिपीठ महामार्ग मुख्यमंत्र्यांना ऐकण्यासारखं मला वाटतं आबांचं काहीतरी गणित चुकतं. तुम्ही पहिल्यांदा तालुक्यामध्ये ज्या विधानसभेला जे तुम्ही प्रश्न उचलून धरले होते की तुम्ही.
नमस्कार.
नमस्कार.
<clears throat> माढा मतदारसंघातील <clears throat> एक मोठा विषय म्हणजे या मतदारसंघातून नागपूर ते गोवा हा शक्तिपीठ महामार्ग जात आहे. या शक्तिपीठ महामार्गासाठी विरोधकांकडून वारंवार माढा विधानसभा मतदारसंघातील अनेक गावामध्ये त्यांच्या समर्थक व कार्यकर्त्यांकडून फटाके फोडून आनंद व्यक्त करण्यात येत आहे. तुम्ही मध्यंतरी एक प्रतिक्रिया दिली होती की माढा मतदारसंघातील जो शक्तिपीठ महामार्ग आहे त्यासाठी माजी आमदार बंदा शिंदे यांनी पत्रव्यवहार केला आहे. काय नेमकं प्रकरण आहे, काय सांगताल?
नमस्कार. मी पहिल्यांदा राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा एकनाथभाई शिंदे आणि बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब, या सगळ्यांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करेन की शक्तिपीठ महामार्ग हा सोलापूर जिल्ह्यामधून आला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोलापूरमधून जाण्यासाठी माढा असेल, मोडलिंब असेल, करकंब असेल, माळशिरस असेल, या भागातून गेलेला आहे. खरं तर हा भाग फार वंचित राहिलेला होता. सोलापूर हवे टेंभुर्णी असेल, मोडलिंब असेल, इकडून गेला. आणि कनेक्टिव्हिटी माढा तालुका असून सुद्धा फार मागास माढा तालुका राहिला.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.